बेटा तू काहीही कर, म्हणजे तू पण अर्नाला बीचच्या इकडून जाऊ नको, मोठ्या रस्त्याने जा, अर्नाला बीचच्या इथून जाऊ नको.
हम्म.
हे ऐकल्यानंतर अंकित एकदम असा म्हणजे ट्रिगर झाला. म्हणजे असं काय आहे अर्नाला बीच वरती जे की मला सगळे जायला नाही म्हणतात. त्याच्या हॉस्टेलमधले त्याचे मित्र पण त्याला म्हणतात की नको जाऊस तिकडे.
नमस्कार मित्रांनो, राम राम. पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि पुन्हा स्वागत आहे एका नवीन विशेष भागात. तर आपले हॉन्टेड पॉडकास्ट चालूच आहेत आणि आता आपला कितवा माहिती नाही, पण आता आपण मुंबईतलेही भूतं बघणार आहोत. जेणेकरून आता आपण आपले चिपळूणातले झाले, गावातले झाले, तर आता आपण मुंबईतले बघणार आहोत. बघूया आता आपल्याला काय बघायला भेटतंय. सुजल आपला सगळा बघून राहिला तिकडनं. तर सुजल काय म्हणशील, गावातले भूत झाले, आता मुंबईतले भूत?
आता मुंबईतली भूतं म्हणजे आता मी सुरुवात करू स्टोरीला,
तर
ठीक आहे. तर आता म्हणजे सहसा कसं झालंय की मी मुंबईत फिरलो नाही, बट माझे जेवढे पण आता आहेत ना ओळखीचे, आता प्रणीत म्हणा किंवा असं आहेत सगळे असे म्हणजे ओळखीचे जे मुंबईत फिरलेत, आणि त्यांच्या अशाच एकाकडून मला एक स्टोरी समजली. आणि ती स्टोरी मुंबईमधल्या म्हणजे मुंबईच्या थोडा शेजारचा एक शहर आहे, तुझ्या चांगलाच ओळखीचं आहे, विरार म्हणून.
विरार.
तर विरारमध्ये जो एक अर्नाला बीच आहे तिथली स्टोरी आहे.
हम्म. अर्नाळा बीच
हा, तर म्हणजे डायरेक्ट मी स्टोरीला सुरू करतो. म्हणजे एका माझ्या मित्राने सांगितलं आणि तो त्याच ग्रुपमध्ये एक म्हणजे त्या स्टोरीचा एक पार्ट होता तो. तर सीन काय सीन काय होता की एक अंकित म्हणून एक मुलगा होता. अंकित आणि त्याची फॅमिली विरारमध्ये शिफ्ट झाली. विरारमध्ये शिफ्ट ते झाली ते अर्नाला बीचच्या इथंच थोडा पंधरा वीस मिनिटाच्या दुरीवर. आणि त्यांचं एक हॉस्टेल पण होता, तिथे स्टुडंट लोकांसाठी पण राहायला जागा वगैरे होती. परत कोणाकडे असं म्हणजे घर नसेल तर त्यांना दोन तीन दिवसासाठी शेल्टर भेटायचे होते, असंच होतं. आणि त्याचे अंकितचे जे पप्पा होते ते कुठेतरी बाहेर कामाला होते, त्यामुळे त्यांना विरार स्टेशनला जायला अंकित रोज जायचा रात्री साडे अकराच्या आसपास त्यांना आणायला.
आणायला हा
हम्म तर असंच अंकित एकदा कॉलेजमध्ये गेला, कारण नवीनच होता तो विरारमध्ये. तर तिथं त्याचे नवीन ते फ्रेंड्स म्हटले की म्हणजे ते मग त्यांना अंकितला त्याबद्दल म्हणजे विरारमधला अर्नाला बीच किंवा इकडच्या गोष्टी काही त्याला काही माहिती नव्हत्या. बट तेव्हा त्याच्या मित्रांनी एक त्याला एक गोष्ट सांगितली की तू विरारमध्ये आलायस, बट तुला एक गोष्ट सांगतो, काहीही कर पण रात्रीच्या वेळेस अर्नाला बीचच्या इथून जाऊ नकोस. तर असं त्याला अंकितला सांगण्यात आलं. आणि अंकितचं तेव्हा काय असं म्हणजे हे नव्हतं याच्यावर काय असं म्हणजे असल्या गोष्टींवर काय विश्वास वगैरे किंवा असं म्हणजे हेच नाही करायचा तो.
विश्वास नव्हता.
बट त्याच्यानंतर काही दिवसांनी नंतर मग तो असंच रात्री जसा बाबांना आणायला जायचा, तो विरार स्टेशनवर त्याच्या बाबांना आणायला जायचा, कारण त्याच्या बाबांच्या हातात बॅग असायचे जड वगैरे, म्हणून तो त्यांना आणायला जायचा.
हम्म.
तर असंच एक रात्र तो गेला विरार स्टेशनवर. विरार स्टेशनवर गेला, बट त्याच्या बाबांचा त्याला कॉल आला की मी आज त्याच्या कलिग्सकडे म्हणजे त्यांच्याच कामावर तिकडे मित्रांकडे राहणार आहे, मला यायला नाही जमणार, तो सकाळ ते मी सकाळीच येईल असे त्याचे बाबा म्हटले त्याला. तर मग अंकित म्हटलं ठीक आहे, मी मग घरी जातो. बट विषय आता असा झाला की अंकितला पुन्हा एकदा तर धक्का बसणार होता, कारण त्याचे बाबा पुन्हा बाबा त्याला हे असं काहीतरी सांगणार होते की बेटा तू काहीही कर, म्हणजे तू पण अर्नाला बीचच्या इकडून जाऊ नको, मोठ्या रस्त्याने जा, अर्नाला बीचच्या इथून जाऊ नको.
हम्म.
हे ऐकल्यानंतर अंकित एकदम असा म्हणजे ट्रिगर झाला, म्हणजे असं काय आहे अर्नाला बीच वरती जे की मला सगळे जायला नाही म्हणतात. त्याच्या हॉस्टेलमधले त्याचे मित्र पण त्याला म्हणतात की नको जाऊस तिकडे, तर म्हणजे नक्की काय भूत प्रेत आहे का असं, म्हणजे त्याने त्याच्या मित्रांना पण विचारलं होतं.
हम्म.
तर त्याचे मित्र तेव्हा म्हटले की हा भूतबीतचा काय विषय नाही, आणि मी पण तुम्हाला सांगतो स्टोरी म्हणजे भूतबीत असा काय त्याच्या रिलेटेड नाही आहे, हा विषय वेगळाच आहे, म्हणजे भूताचाच आहे, बट थोडा ट्वेंटी फाय पर्सेंट नाही नाही झपटणं पण नाही आहे.
झपट झपटणा टाईप मध्ये.
झपटणं म्हणजे जे जी स्टोरी ह्या अगोदर आपण कव्हर केले दोन वेळा, समजेल तुला सांगितल्यावर पुढे, त्या स्टोरीच्या रिलेटेड आहे.
हम्म.
आणि म्हणजे काय झालं होतं की त्याचे मित्र पण त्याला सांगत होते की भूताची म्हणजे भूत प्रेत ह्याच्या रिलेटेड नाही आहे, पण त्याच्या सुद्धा काहीतरी वेगळंच आहे ते, जे अर्नाला बीचच्या इथे तुला बघायला भेटेल, फक्त जाऊ नकोस, असे त्याचे मित्र त्याला बोलले होते. पण त्या रात्री त्यानं म्हणजे एक हे झालं ना की यार काय एवढं त्याच्यात, आणि तिकडचं अर्नाला बीचच्या इथून जर का तो गेला तर त्याला पंधरा वीस मिनिटाचाच रस्ता लागतो विरार स्टेशन पासून.
हो, ते तर आहे.
हा, तर म्हणजे त्याला तिकडे जवळ पडत होता. मग तो म्हटला की मग तो तिकडून जातच होता आणि जातोय जातोय, आधी त्याला मस्त तो एन्जॉय करत होता, कारण अर्नाला बीच म्हटल्यावर बहुतेक आम्ही गेलो होतो, सॉरी तू गेला होतास ना ऍक्च्युली, यानं व्लॉग पण बनवलेला आणि सडनली तो व्लॉग
मी गेलो होतो ऍक्च्युली, पण तो चुकून सडनली डिलीट झाला होता. पण आता मी आता मी सांगतो, म्हणजे आता सांगणार आहे तो पुढे स्टोरी.
हम्म
पण मी जे गेलो होतो ना तिकडे, तुम्ही पाचला जा, चारला, त्या काय म्हणजे तो टाइम काय मॅटर करत नाही.
हम्म
पण तू गेला ना तिकडे, एक गोष्ट शॉक होशील. तिथं असते असे असतात ना, असे हे करता होतात ते कोणतं, हा ते हे पडलेले असतात.
असते, हा तिथे लोक असतात.
हा काय?
किरा किनाऱ्याच्या जवळ कोण पाण्यात जायला मागत नाही. म्हणजे म्हणजे आता आपण गोगर बीचला गेलो, पोरं नाचत होती पाण्यात, एवढा इथं कोण जातच नाही त्या ठिकाणी.
हम्म.
संध्याकाळ म्हण दुपार नाही जात कोण, कारण भरपूर जण येतात, असं नाही की एक जण येतो. आणि तुम्ही मित्रांनो जर गेलात ना तिकडे अर्णा बीचला, मला तेव्हा मी शॉक झालो. व्हिडिओ कायची म्हणजे म्हटलं तर आता माणसं बीचवर कसं फिरायला जातात, एन्जॉय करायला जातात. मला वाटत नाही तो बीच एन्जॉय करण्यासारखं तरी आहे, मला तर वाटत नाही. कारण बाजूला डम्पिंग यार्ड आहे, कचऱ्याचा आहे, वास पण तेवढाच येतो. परत म्हणजे आता जाईन तेव्हा दाखवीन तुम्हाला नेक्स्ट टाइम, पण सांगतोय तुम्हाला बाजूला डम्पिंग यार्ड आहे आणि परत इथं ते अस्त्याचं हे पडलेलं आहे. काय माणसं जातात समजत नाही म्हणजे जातात तरी. म्हणजे इकडे चायनीजची पण दुकान आहे, खाण्यापिण्याची पण दुकान आहे.
म्हणजे ओके, म्हणजे आता ह्या ठिकाणी क्लिअर झाले. आता ही गोष्ट मला माहिती नव्हती, बट त्या मित्राकडून सुद्धा माहिती मला समजली नाही. बट आता प्रणितच सांगतोय की तिकडे असंच होतं, असती वगैरे.
हा पडली म्हणजे नॉर्मलीच पडलेली सर.
म्हणजे आता ही गोष्ट एक नोट डाऊन करून ठेवा. बट आता आपण आपल्या स्टोरीकडे वळूया. आणि आता अर्नाला बीचवर अंकित त्या मार्गाने जातोय त्याच्या घरी. जाता जाता तो एन्जॉय करतोय मस्त की वारा वगैरे सुटलाय.
हम्म
हम्म. सर्व त्याच्या मनात म्हणजे ते चालूच होतं की त्याच्या बाबा पण त्याला म्हणतो की त्या बाजून जाऊ नकोस.
हम्म
त्याचे मित्र पण सांगत होते की ह्या रात्रीच्या वेळेस त्या बाजूला जाऊ नकोस. तर रात्री साडे अकरा अकराची गोष्ट होती आणि अंकित त्या बाजून जात होता. जातोय तर त्याला म्हणजे असं हे झालं की पूर्ण म्हणजे धुकं धुकं झालं होतं. हम्म.
हम्म बीच आहे शेवटी.
हम्म. बट तिथं तेव्हा त्यावेळी हे चालू होतं ना, म्हणजे असा उन्हाळा चालू होता. उन्हाळ्याच्या वेळी त्याला असं म्हणजे तिथं एक मोमेंट मोमेंट त्याला त्याच्या म्हणजे हेच व्हायला लागलं, तो एक एन्व्हायरमेंट बनला होता आणि त्याच रस्त्याने तो जातोय जातोय, बट त्याला कोण काय भेटेना.
भाग झाला. हम्म
आणि शेवटी म्हणजे तो रस्ता जसं की आता मी बोललो की पंधरा मिनिटाचा रस्ता होता, त्याला वीस मिनिटं झाली तो अजून सुद्धा तिथेच होता.
हम्म
आणि तेवढ्यात त्याला म्हणजे काहीतरी असं म्हणजे जाणवायला लागलं, काहीतरी निगेटिव्ह असं काहीतरी फील व्हायला लागलं. तेवढ्यात मग कोणतरी मागून आला आणि त्याच्या पाठीवर टॅप केला.
मारलं त्याला, हात लावला, स्पर्श.
एक जण आला आणि एक वॉचमॅन होता तो.
हा.
वॉचमॅनने अंकितला मागून येऊन हे केलं, साहब आप यहाँ यहाँ क्या कर रहे हो? तर मग अंकित म्हणजे त्याला सांगत होतं की नाही मैं घर जा रहा था. लेकिन तो वॉचमॅन म्हणतो की की ह्या इस रूट से म्हणजे ह्या रस्त्याने जाऊ नका रात्रीचं ह्याच्यात.
हम्म
तर अर्नाला बीचवरती म्हणजे त्याला तो एक वॉचमॅन तिथे भेटला आणि त्याला सांगत होता की ह्या रस्त्याने जाऊ नका, नाहीतर ह्या रस्त्याने तुम्ही एकदा का आतमध्ये आलात तर मग ह्या बुलबुलयातून तुम्ही बाहेरच नाही पडू शकणार. आणि एवढं बोलल्यानंतर जास्तीत जास्त फक्त तीन मिनिटं अंकित त्याच विचारत होता की कसली एवढी भुलभुलैया आहे हे या ठिकाणी आणि मी कधीपासून चालतोय, मला अजून रस्ता का नाही भेटत आहे. आणि हे असं बडबड करत पर्यंत तो काय त्याचं नाव, तो वॉचमॅन तिथून गायब झाला.
हा चकवाला.
आणि त्यानंतर मग त्याला म्हणजे अजून जरा भीती वाटायला लागली, म्हणून तो धावत गेला. आणि धावत धावत गेल्यानंतर त्या त्यानंतर मग तो पोहोचला हॉस्टेलशी. आणि हॉस्टेलच्या इथे म्हणजे त्याचं घर आणि हॉस्टेल थोडंसं म्हणजे जवळच होतं ना, आणि त्या हॉस्टेलच्या तिथे त्याचे मित्र बसले होते. त्यातले एक दोन जण वाटते ड्रिंक केलेले होते. आणि त्या ठिकाणी मग हो आणि त्या ठिकाणी मग गेल्यानंतर मग तो त्याच्या मित्रांना सांगत होता की असं असं झालं, मला एवढा वेळ लागला, तिथं नक्की काय एवढं. तर मग त्याचे मित्र त्याला सारखे बोलत होते की तुला किती वेळा सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी त्या रस्त्याने जाऊ नको, अर्नाळा बीचच्या इथून रात्रीचं जायचं नाही, तरी सुद्धा तो गेलास. आणि अंकितचं म्हणजे हेच चालू होतं की यार तिथे मला एक वॉचमॅन भेटला आणि वॉचमॅन सुद्धा हे सांगत होतं की तिथे एक भुलभुलैया आहे, तिथून मी बाहेर करते, तिथून तुम्ही कधी बाहेर नाही पडू शकत, असं असं घाबरवायला लागला. तर कसं झालं हे असं त्यांचं कन्व्हर्सेशन चालू होतं, संवाद चालू होता. तेवढ्यात बोलले ना दोन जण असे म्हणजे त्यांच्या मित्रांमित्रांमध्ये ड्रिंक केलेले होते, ते म्हटले की चला आपण जाऊन बघूया. तर हा तर ते एकूण सहा जण होते आणि त्यातला एक माझा मित्र होता, तो सुद्धा थोडी ड्रिंक केलेला होता.
आता गावात
ओके, हा आमचे आहेत मित्र, हा आहेत तसे काही जण.
नमुने सगळी.
तर त्यांनी असे म्हणजे ते गेले, जातच होते. मग ते अर्नाळा बीचकडे सगळे जातच होते, चालतायत. आणि त्याच मग त्याच ठिकाणी जो असं म्हणजे जंगल वंगल लागतं ना, असं म्हणजे थोडक्यात फॉरेस्ट आहे आणि बाजूला ह्या बाजूला बीच आहे, ह्या बाजूला जंगल आहे, रस्ता सुनसान आहे, असेच ते चालतायत.
हम्म
आणि तिथं तरी सुद्धा आहे ना अंकितला म्हणजे असं काहीतरी निगेटिव्ह फील होत होतं. थोड्याच वेळात तिथे एक कोंबडी आली.
हम्म
थोड्याच वेळात तिथे एक कोंबडी आली. ती कोंबडी त्यांच्या असं म्हणजे हे करते, गोलवटली फिरते, बट एवढं काय कोणी म्हणजे नजर अंदाज केलं त्याला, असेल रान कोंबडी वगैरे असेल काहीतरी, हा ठीक आहे, असं झालं.
हा अशी फिरती वगैरे असणार
मग त्यानंतर मग अचानक तो पुढे एक कुत्रा आला. कुत्रा आला आणि त्याच्यानंतर कुत्र्यासोबत मग एक जण मग ते बिस्किटचा एक पुडा होता एकाकडे, हा त्याच्याकडे म्हणजे एकाकडे होता.
परत पुढे
मग त्याने एक म्हणजे तो खातच आला होता, मग त्याने एकाला दिला, त्या कुत्र्याला दिला आणि तो बिस्किटचा पुडा होता तो त्याने तिथेच टाकून दिला, तिथेच टाकून दिला, काय एवढं काही नाही, नॉर्मल आहे.
तिथं टाकला
आणि ठीक आहे. मग त्याच्यानंतर ते पुढे अजून चालत राहिले. मग एक मांजर आली आणि आधी ते घाबरले कारण मांजर तिथं मिळावं का ते झाडीत हे करत होती म्हणून, बट एक नॉर्मल तिथे एक सीन झाला. पण त्यांच्यानंतर एक मांजर आली, पण आता एका मागोमाग एक तिथं प्राणी यायला लागले. कोंबडी झाली, कुत्रा झाला, मांजर झाली, त्यानंतर साप आला.
मांजर
साफ झाल्यानंतर मग तिथं अचानक त्यांना असं म्हणजे अं, एवढ्या रात्रीचं म्हणजे रात्रीचा सरडा बघणे नॉर्मल गोष्ट आहे का? म्हणजे मी तरी आजपर्यंत बघितला नाही
रात्रीचा सरडा नाही
सरडा. म्हणजे तो असं हे झाला. आणि त्यानंतर अं, अचानक आहे ना थोडा अजून ते अर्धा तास झाला त्यांना तिथे, ते तिथंच फिरत होते. अर्ध्या तासाचे पाऊण तास झाले. तेवढ्यात एक म्हणजे जो मित्र माझ्या मला याने सांगितलं, तो म्हणत होता की आपण बहुतेक इथून जायला पाहिजे. आणि तेवढ्याच जस्ट म्हणजे त्या क्षणानंतर लगेच आहे ना त्यांना एक तो बिस्किटचा पुडा परत दिसला,
परत दिसला.
परत दिसला. आणि या ठिकाणी मग सगळेजण घाबरले आणि एकाच ठिकाणी म्हणजे थांबले की त्यांना समजले की काहीतरी आता आपल्यासोबत झालंय किंवा होणार आहे. आणि मग तेवढ्यात अं, एक तो वॉचमॅन परत येतो, वॉचमॅन परत येतो आणि अं, सगळं म्हणजे सगळ्यांना भास होतो त्या ठिकाणी पण.
वॉचमन येतो तो
हा, वॉचमॅन आला, त्याने परत परत असंच हे केलं, त्यांच्या पाठीवर धप्पा दिला.
परत समोर
बट त्याने एकट्याने सगळ्यांना कसं दिला हा प्रश्न अजून सुद्धा पडलाय. तर ठीक आहे, त्यांनी सगळ्यांना धप्पा दिला आणि म्हणजे ते मागून त्याला शॉक झाले सगळे की हा वॉचमॅन इथे काय करतोय. तर वॉचमॅन मग परत त्याला सांगतो की साहब इधर नहीं आने का रात को, इधर आप भूल रास्ता भूल जाओगे, आपको पता नहीं का इधर आना मना है रात को.
हे सगळं गेम वॉचमन वर आहे.
हा, तर त्याच्यानंतर झाला अजून सुद्धा ते परत चालत होते आणि पुन्हा एकदा येऊन त्या बिस्किट पुड्याच्या इथे तो पुन्हा एकदा कागद त्यांना तिथे दिसला. आणि त्याच्यानंतर मग त्या सहा जणांपैकी सॉरी त्यानंतर मग जेव्हा ते पुन्हा एकदा त्या बिस्किट पुड्याच्या इथे परत आले, वॉचमॅन भेटल्यानंतर सुद्धा अर्ध्या दीड तासान, तेव्हा सगळे म्हणजे हादरले, सगळ्यांना समजले की खरंच आता काहीतरी झालंय. आणि तेवढ्यात एक जण त्यातला म्हणतो शांत उभा राहून की आपल्याला मित्रांनो आपल्याला ना चकवा लागलाय.
मग तेच झालं, चकवाच लागला यांना तो जागेवर गुरगुर फिरत आहे.
आणि कारण आता जिथं जे आणि हे जे आले ना, हे एवढे प्राणी आले, अं, कुत्रा, मांजर, काय नाही तो साप वगैरे आणि तो वॉचमॅन, हे बाकी कोण नाही, हे फक्त एकच होता, हे एकच एक बॉडी होती.
साप वॉचमन हम्म
हा, ती सगळी फक्त आपल्याला हे करत होती.
फिरवत होती.
हम्म थोडक्यात त्यांच्यासोबत एक चकवा झाला होता. आणि तो मग तो मुलगा तो म्हणजे तो त्यांच्यातल्या एकाला समजलं, तो सगळ्यांना सांगत होता की आपल्यासोबत चकवा झालाय, आपल्याला इथल्या बीचवरच्या ते बहुतेक कोणत्या तरी एका राखणदाराने किंवा गिऱ्याने आपल्याला पकडलंय आणि त्याने आपले शिकार केलाय. थोडक्यात तो आपल्यासोबत खेळतोय.
खेळतोय. हा, तेच झालं ते.
असंच झालं. शिकार असं नाही होत, बट एखादा राखणदार आपल्या, जसं की या राखणदाराचे व्हिडिओ तुम्ही बघितलीच असाल, सांगितलंच होतं तुम्हाला, राखणदार खूप प्रकारचे असतात. कोण म्हणजे डोंगरातला असतो, कोण पाण्यातला असतो. तसाच हा असा एक, आणि तो रक्षण करत होता त्या जागेची.
हम्म. हम्म.
आणि त्या जागेवर काय माहिती का, बट आता जसं की तू सांगत होतास की तिथे अस्थिया वगैरे हे करतात.
कुंड्या पडलेले असतात त्यांचे पारखे कोण ते तरी पण ते उचलून असते तेच आहे तिथे भरपूर पडलेले आहेत.
बापरे. हा, तर असं झालं आणि काही तासानंतर मग ते पोहोचले आणि मग काय त्यानंतरचं काय त्याला माहिती नाही आहे, काय झालं पुढे आठवत नाही आहे.
हम्म.
बट हे असं झालं. तर त्या ठिकाणी एक अनएक्सपेक्टेड होतं म्हणजे. पण चकवा हा जो काही विषय आहे ना मित्रांनो, तो म्हणजे कोकणात म्हणजे खूप ठिकाणी आहे.
सध्या डेंजर आहे.
आणि जसं की मी लास्ट आपल्या एक लास्ट एक मी आपण एक व्हिडिओ केलेला होता ना, त्यामध्ये ज जसं की मी बोललेलो की आपला म्हणजे आमच्या चिपळूणमधला जो टेरव गाव आहे त्या ठिकाणी पण असा चकवा म्हणून एक होतो असे लोक म्हणतात.
होतो म्हणतात.
आणि त्याच त्यावेळी सुद्धा मी विचारलं होतं की खरोखरच म्हणजे चिपळूणमधल्या असं टेरव गावात असं आहे का, हे किती खरं आहे आणि किती खोटं आहे ते मला अजून सुद्धा मला कोणी म्हणजे अजून सांगितलं नाही आहे. त्याचा अजून मी शोध करतोय.
कारण ना म्हणजे टेरला मी गेलोय पण तो रोड बघशील ना जंगलात आहे.
हम्म टेरव म्हणजे आमच्या तो डोंगरातच आहे ना.
नाही नाही, तो डोंगरातच आहे तो ऍक्च्युली, तो डोंगरातच आहे, तो विषय नाही.
हम्म
पण चाकवा लागणे हा लागू शकतो, हमखास लागू शकतो रात्रीच्या वेळी. आता त्या रोडला माझ्या मते वाटत नसेल की रात्री लाईट असेल, कारण आम्ही ज्या इकडे घाटात गेलो ना खिर्डीतून, खिर्डीमध्ये गेलो आपण, तिकडं असं वाटत नाही की तिथं लाईट असेल.
हम्म हम्म हा हा माहिती आहे, एक रस्ता तिकडून येतो. असं तर ही अशी स्टोरी होती मुंबईमधली विरारमधली. तर बाकी मला अजून त्याबद्दल अजून काय माहीत नाही. बट
पण भाई इंटरेस्टिंग झाला ना, पहिला साप हे वगैरे, म्हणजे एकच बॉडी ती
हा विषय एक राखणदाराचाच आहे.
राखण धरत आहे.
गिरा गिरा एक अजून एक विषय आहे जो आपण नेक्स्ट टाइम करू, बट तो त्याच्याशीच रिलेटेड आहे ना काहीतरी.
हम्म. मुंबईची झाली एक पुण्या, म्हणजे पुण्यात जातानाची, म्हणजे कुठं घाट सांगितला नाही मला, पण बरोबर माहिती आहे ना, त्याचे मित्र जात होते पुण्याला, म्हणजे हा म्हणजे शिमग्याच्या आधीची गोष्ट आहे ती, एक दोन तीन वर्ष.
हम्म हम्म
मला आता बोलला, म्हणजे त्यांनी बघितलं आपलं ब्लॉग की असं असं म्हणजे सांगतं वगैरे चांगलं करतो, ठीक आहे. मग त्यांनी सांगितलं मला, हे चालले होते पुण्याला, तो आता कुठंतरी ग म्हणजे रस्त्यात ते गडबडले अक्षरशः. आता तो त्यांना तो बोर्ड होता ना, म्हणजे ते बॅनर असतो बघ, चिपळूण हा टिंब टिंब किलोमीटर आहे, पुणे हा एवढं एवढं किलोमीटर आहे, तिथं येऊन पाच वेळा थांबले गाडी त्यांची, पुढे जातच नव्हती.
हम्म हम्म
ट्रॅव्हलर गाडी होती त्यातून, म्हणजे आपले नॉर्मल पॅसेंजर जातात तशी, बसमधून तसे जातात तशी. पण तो हा बोर्ड आम्हाला पाच सहा वेळा दिसला.
शॉक झाले.
किलोमीटर सेम होता ना.
अरे सेम जागा, तोच झाड, तोच बॅनर, तिथं येऊन थांबायचे. मेन म्हणजे तो बॅनर एक वेळ ठीक आहे, इकडे सारखं पुढे पुढे असतात, पाच पाच किलोमीटरला असतात, तो झाड तोच होता. चकवा पण अजून गोष्टी आहेत त्यातल्या. म्हणजे आपण म्हणतो ना की मला ह्याच्यावर विश्वास नाही आहे, तर लगेच होतो.
तर ठीक आहे, आपण आता बघूया पुढच्या टायमाला अजून काहीतरी इंटरेस्टिंग अजून कोणती स्टोरी आपल्याला भेटते का. आणि जर का तुम्ही आपल्या इथलेच म्हणजे असं म्हणजे जवळचेच हे असाल ना तर प्लीज कमेंटमध्ये टाका. मला तो एक बघायचं आहे, म्हणजे मला खरंच म्हणजे शोधायचं की टेरवला खरंच असं आहे का. कारण मी बोललेलो लास्ट टाइम व्हिडिओमध्ये की मला एवढं वाटत नाही, कारण टेरवलं तुम्हाला तुला पण माहिती आहे एवढं महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि इथले गावातली माणसं म्हणजे त्यांनी एवढं ते हे केले ना तिथं सोना चांदीचं त्या देवीला, देवीची मूर्त पण केवढी मोठी आहे.
आणि ते तर काय.
त्या ठिकाणी असं होणं मला तरी हे नाही वाटत आहे, किंवा असेल सुद्धा तर मग का, त्याबद्दल जरा मला म्हणजे तुम्ही आम्हाला मेसेज करा इंस्टाग्रामवर किंवा कमेंटमध्ये टाका.
हम्म.
आणि काही जणांना जर का फेक वाटत असेल ना या स्टोरीज तर प्लीज मग त्यासाठी सुद्धा तुम्ही डी एम करा, काय हरकत नाही.
हो,
कारण कमेंट आल्या होत्या <laughs> मी काय बघितलं नाही.
एकाची आली होती, म्हणजे तसं नाही, त्याची कमी नव्हती, पण त्या सांगितलं मी अशा अशा गोष्टी होतात, तुम्हाला जर विश्वास असेल ना, म्हणजे आपली तुम्हाला याची स्टोरी सांगितली होती ना आपली धामणदेवीची इकडची, त्याला खोटी वाटत होती, त्याला म्हटलं तुला खोटं वाटतंय ना, म्हणजे ही स्टोरी मला माहिती होती. आणि तिकडचा एक मुलगा माझ्या I T I T आयमध्ये माझ्या वर्गात आहे, त्याला बोललो तुमची तर अशा अशा गोष्टी होतात का, म्हणजे कोण म्हणजे आहेत काका म्हणून, म्हणजे थोडे आहेत ते, त्यांच्या अंगात देवी ते का, त्याला फक्त एवढा विचार, हो रे तुला कसं माहिती, म्हणजे मला आता यूट्यूबला सांगायला एक स्टोरी भेटली होती म्हणून तुला विचारतो एक्झॅक्टली ते आहे की नाही, ना हाय. मग ते त्याला नंतर बोललो मी, तुमच्या गावात असं होतं का रे नवरात्रीला की देवी पुढे धावत जाते पाठवून गावात जातो? अरे हो तुला कसं माहिती असं, म्हणजे तो शॉकच झाला, म्हणजे ह्याच्या गावात जाणाऱ्या गोष्टी मला कशा माहिती, तो शॉक झाला. आणि <laughs> कमेंटमध्ये वेगळे टाकतात ते माझं. तर मुंबईचा विषय म्हटलात ना, तुम्हाला असं रोड बीड तुम्हाला कुठे भेटणार नाही, म्हणजे रोड वगैरे म्हणा वगैरे अशा गोष्टी कुठे बघायला भेटणार नाही. रोड वगैरे भेटणार म्हणा तरी, पण तुम्ही पटऱ्या म्हणतात ना रेल्वेच्या, लोकल ट्रेन म्हणा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट काही ना काही सीन बघायला भेटतील. तर व्हिडिओ अशी वाटली नक्कीच कमेंट करा, आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ब्लॉग विथ प्रणित. तर आता
आणि याच्या पुढचा आपण एक आहे ना, म्हणजे आता लगेच नाही, मला हळूहळू जरा त्याच्यावर स्टोरीज भेटल्या ना तर आपण एक व्हिडिओ करणार आहे.
पण चिपळूणमधनं चार पाच स्टोरी भेटले, मागे पण पार्ट वन केला होता, तसा पार्ट टू आपण नेक्स्ट टाइम करणार आहोत, म्हणजे पाच सहा चांगले आहेत.
माझ्याकडे एक म्हणजे एक नवीन स्टोरी आहे, जसं की एक हे असतं ना अंधश्रद्धा, किंवा आपण हे करतो ना जादूटोणा की ह्याचं असं वाईट करून टाक, कौल वगैरे, त्यातल्या गोष्टी माझ्या कानावर आल्यात, बट म्हणजे त्या असं आल्यात आहेत.
आ कौल म्हणजे गणपती लावतात ना,
खूप प्रकारचं असतं ते नारळ वगैरे द्यायचं एखाद्याच्या नावावरती. आणि ते आता आपण म्हणजे सांगतो तुम्हाला पुढच्या वेळी, कारण ती खूप मोठी स्टोरी आहे आणि कितपत खरी आहे वगैरे.
डेंजर होणार आहे.
पण भरपूर जणांना ती एक माहिती आहे. एका गावातली स्टोरी आहे ती. एका पूर्ण एका गावान एवढा म्हणजे लालच साठी एवढं हे केलं, किंवा म्हणजे अख्ख्या गावान नाही पण गावातल्या काही माणसांनी असं लालच म्हणून तसं केलं, त्याच्यामुळे अख्खा गाव पण तसं बदनाम झाला.
हम्म.
पण ती स्टोरी आपण पुढच्या
इंटरेस्टिंग असं वाटतं की आताच ऐकावं, पण आता थांबूया आपण, कारण आपला मुंबई पार्ट आता झालं, जसं एकच पण सांगितले.
व्हिडिओमध्ये बघूया. हम्म.
नेक्स्ट टाइम पण भरपूर बघू, म्हणजे भरपूर याचे सांगण्याचा प्रयत्न करू नवीन स्टोऱ्या. स्टोऱ्या माहिती गेला आता म्हणजे पाहिजे असे भेटत नाही.
स्टोऱ्या नाही आहेत ह्या, हे आहेत एक घडलेला एक अनुभवच आहे तो तुमच्या, जो आपण आता हे सांगतोय तुम्हाला.
घडलेला अनुभवच आहे एक प्रकार, अनुभवच आहे.
आमच्या अगोदर याच्या मनात तसं काय नव्हतं तुम्हाला म्हणजे हा असं काहीतरी व्हिडिओ बनवायचा आणि यूट्यूबला टाकायचा, बट आमच्यासोबत तो विषय एक झाला होताच ना, तो आम्हाला आम्हाला सांगायचा होता. बट अचानक त्या व्हिडिओज काय माहिती, बट तुम्हाला सुद्धा आवडायला लागला, तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला, त्यामुळे आम्ही त्या व्हिडिओ करायला लागलो.
हा, मग आम्ही करतो.
जसं की राखणदाराच्या व्हिडिओला खरंच खूप चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिला, त्यानंतर सुद्धा व्हिडिओला चांगला तुम्ही रिस्पॉन्स देताय, आत्ता सुद्धा द्याल.
<laughs>
आणि शेअर करा व्हिडिओला आणि कमेंटमध्ये टाका, आपण बघूया त्याच्यावरती अजून बनवूया, शोधूया आपण त्यासाठी.
हम्म. पण यात त्यांनी स्टोरी सांगितली नाही, म्हणजे ती एवढी स्कॅरी नव्हती जसा तो बोलला आधी, पण त्यात गोष्टीत बघण्यासारखं भरपूर काही काही आहे.
आता अर्नाला बीचची स्टोरी तू काहीतरी मला एकदा सांगितलं होतंस ना, की तुझ्याच कोणतरी ओळखीत म्हणजे कोणतरी मुलगी होती.
म्हणजे तो सीन झाला होता असं की म्हणजे संध्याकाळचा टाइम होता सहाचा, म्हणजे मी सांगणं म्हणजे लक्षात नव्हते, आता त्यांनी आठवण केला म्हणून सांगतोय.
हम्म. हम्म. हम्म.
संध्या म्हणजे ट्रिप गेली होती. आता आपण कसं वनभोजन करतो, जवळ जवळ मध्ये निपटून टाकतो की चांगल्या ठिकाणी नेतो वगैरे संपवतो, तसा त्यांचा त्यांचाच झाला की ट्रिप ठरत नव्हती त्यांची शाळेची.
हम्म. हम्म.
मग ते म्हटले इथं बीच आहे, इथं पोरांना हे करून टाकू, संपला विषय.
अच्छा, म्हणजे शाळेची ट्रिप गेली होती अर्नाळाला.
हा, अशीच गेली होती फिरायला. तर त्यांना काय तर माहित नाही, त्यांना थोडी माहिती होतं असं होईल.
हम्म.
त्यांना तिकडे फक्त इंट्रक्शन पण दिली की तुम्ही जावा खेळा, पण जिथे काय पडलेले बिडलेले असतील त्याला हात लावू नका.
हम्म.
ते त्याच्याशी पाण्यात अशी लहान पोरांचा सवय असते की असं ते घेणार असं ते घेणार, किचड बिचड घेत असतात.
काहीतरी दिसलं की लहान मुलांचं असतं तिथं काहीतरी.
हा,
हां.
तो जो माणूस होता तो माझ्या मते असं आठवी आठवी नाही पाचवी का सहावीला असेल, म्हणजे थोडा तरी माहिती असेल त्याला. पण लहान पोरं इग्नोर करतात ते मोर द्या, सांगतो तुम्हाला पुढे झालं ते.
हम्म.
आणि मग गेली पोरं सगळी खेळतायत बिलतायत, शिक्षक आपली मस्ती बसले, काय विषय नाही, सगळ्यांना बोलवली वगैरे झालं झालं. मग एक पूर्वी शेवट पाठी थांबली होती, म्हणजे अशी बसून होती तिथून. सगळे घाबरायला लागली, बा अशी का बसून आहे. मग ती मातीची भरती आहे, म्हणजे आपण ते हस्ते विसर्जन करण्याचे तो भांडा असतो बघा मातीचा, त्यात ती अशी माती टाकते, अशी करते, अशी टाकते, अशी टाकते. तर मला बोलायला तुम्हाला खोटं वाटतं, म्हणजे रिअल स्टोरी घडलेली आहे.
सगळे गार गार पडले पाठची माणसं की करते काय नक्की,
मग हळूहळू त्या हां.
करते काय नक्की. नंतर हाक मारला, आली ती पटापट आली, ते टाकला हात तिथं धुतला. कुठे? समुद्रात. हात तिथून समुद्रात धुतला.
हम्म.
गेली बसमध्ये बसली, बस चालू झाली. पाच दहा मिनटं थोडाफार झाला, म्हणजे ट्रॅव्हल थोडा ट्रॅव्हलिंग करताना ती बोमटायला लागली, मोठ्या मोठ्या हसायला लागली. बाकीच्यांना काटा भरला, काटा आला, गुजबम्स आली, अरे हसते काही. नॉर्मल कसा असतो, हॅ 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 ठीक आहे, ही हा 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 मोठ्या पोरगी होती ती,
हम्म. तेच बोललेलं असतो मला.
अशी केस बिस अशी ओढते काय म्हणते, केस बिस अशी ओढते, हसते, अशी तोंडावर अशी नकवी लावते. सगळी घाबरली. बस बस थांबवली त्यांनी. मग इथं बाजूला कुठे मंदिर मंदिराची, म्हणजे असं मंदिर असं नाही पण थांबवली तिथे एका मंदिर बघून चांगला, तिथे म्हटले काय विषय आहे. नंतर मग पुढे गेली मग शांत, काय ते करतात ना नजर बिजर का, म्हणजे त्यांनी नारळ ठेवतात आता ते थारचा विषय झालेला, त्याचा त्यांनी काय ते सॉरी बिरी मागितली जागेशी, नारळ ठेवून काय ते गेले.
हम्म हम्म हम्म.
भाई सीन लय डेंजर झाला होता. म्हणते म्हणजे ती पोरगी मी सांगितलं मला एका,
हम्म.
ती सांगतात ती स्वतःच स्केअर होती, घाबरली होती, लय घाबरली होती. म्हणजे अशा गोष्टी आमच्या शाळेत घडल्या. ती पोरगी पाच महिने शाळेत गेली, तिच्या पूर्ण अंगातलं जायला हे झालं. आता तो तांदळे तांदळीचा बोललो आपला तांदळीचा बोललो तुम्ही की त्याचा पूर्ण असा तोंड हे झाला होता.
हम्म. हम्म.
आता पण जेव्हा माणूस मरतो ना आणि बॉडीला पाच सहा दिवस जातात आणि ती बॉडी अशी पूर्ण सुकडते, आतल्यात जाते, डोळे असे जातात, अशी बाहेर येतात, तसा सीन झाला होता तिचा. मग ती काय एक महिन्यात ठीक झाली, त्यात काही विषय नाही, पण लय सीन बेकार झाला होता. आता मला ह्याने आठवण केला म्हणून, पण अर्नाच्या पण तो एरिया जसा म्हणतात तो आहे तसा, तो स्केरी आहे. रात्री जाऊ नका, जावा खेळा फिरा, जागेचा मान ठेवा मेन म्हणजे. आणि काय करताय तर वाईट गोष्ट करू नका कुठे पण जा, म्हणजे मंदिर म्हणा, जागा म्हणा, कुठे पण होते. आता म्हणायला गेला तर सगळ्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या जागेचा रिस्पेक्ट आपल्याला करता आला पाहिजे, नाही म्हटलं तरी. नंतर मग काय होतं तुम्हाला माहिती आहे, भले आम्ही तुम्हाला घाबरायला सांगत नाही, जे घडलंय भाई ती स्टोरी सांगताना मी गप्प बसलो होतो. म्हणजे ती अर्धा बिर्धा गेली ठीक आहे, बीचमध्ये खेळ होते, पण ती भांडण जेव्हा ती अशी करून ती अशी होत होती ना, तिकडंच पार्टली डेंजर झाला होता. ती आवाज ऐकत नव्हती. नंतर तिने ऐकला ना, आली बसली, नंतर मग ती सुरुवात झाली हसायला, मग परत केस केस अशी करते, अशी डोळे लाल लाल व्हायला लागली वगैरे, असा सीन झाला होता. तू त्या ठिकाणी तू काय गेला असतास?
<laughs> ठीक आहे, चला आपण पुढे बघूया.
<laughs> त्याला पण व्हिडिओ संप एंडिंगलाच मला आता यांनी आठवण केला, आधी सांगितलं सांगितलं असतं, पण डेंजर स्टोरी म्हणजे तो बीच.
हम्म.
तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. राम राम.